आज असं एक चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो की भाजप म्हणजे विकास आणि विकास म्हणजे भाजप. तर जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के हा हे नागरिक जे आहेत हे मुंबईसारख्या ठिकाणी, पुण्यासारख्या ठिकाणी रोजगाराच्या संधीच्या शोधात तिकडे जाऊन स्थायिक झालेले आहेत आणि या परिस्थितीमुळे गावाच्या गावं जी आहेत ती आता ओस पडायच्या मार्गावर आलेली आहेत. गावामध्ये विकास ठप्प झालेला आहे, लोकांना रोजगार नाही आहे. लोकांना फार मोठं काय नको असतं, लोकांना छोट्या छोट्या गोष्टींच्या त्यांच्या मागण्या असतात त्या पूर्ण करून देणारा नेता, पूर्ण करून त्यांच्या त्या मागण्या लोकांना सरकारपर्यंत पोहोचवणारा नेता त्यांना अपेक्षित असतो. तर ती लोकांची अपेक्षा घेऊन आपण ह्या इलेक्शनमध्ये उतरण्याचा आमचा प्रयत्न आहे. सुशिक्षित वर्गाने जर लोकशाहीकडे किंवा राजकारणाकडे दुर्लक्ष केलं तर सुशिक्षित वर्ग जर आला नाही तर मग अडाणी लोक राजकारणामध्ये जास्त पुढे जातात. आम्ही एकटा काही बदल करू शकत नाही, पण राजकारणात आलो तर थोडाफार प्रमाणात आपण लोकांना सामोरे जाऊन लोकांना एकत्र घेऊन आपण लोकांचे समस्या ज्या आहेत, लोकांचे जे प्रश्न आहेत ते नेमकेपणाने मांडू शकतो, कारण तिथे एक व्यासपीठ उपलब्ध होतं. लोकांच्या मनात अजूनही ठाकरेंविषयी प्रेम आहे, शिवसेनेविषयी प्रेम आहे आणि शिवसेना ही एक भावना आहे, ती एक ऊर्जा आहे, ती अशी संपणारी नाही आहे. उगाच उमेदवार उतरवायचा म्हणून आम्ही उमेदवार उतरवणार नाही, तो ताकदीचा उमेदवार असेल. आमचा विश्वास आहे की आम्ही तीन ते चार जागा पंचायत समितीच्या ह्या ह्या तालुक्यामधून जिंकू शकतो.
राज्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकींचं आरक्षण जाहीर झाल्यानंतर सर्वच राजकीय पक्षांकडून मोर्चेबांधणी सुरू झालेली आहे. विविध राजकीय पक्षांच्या आता आपण पाहिलं तर राजकीय ज्या घडामोडी आहेत त्या होऊ लागलेल्या आहेत. आज आपण होतो वैभववाडी तालुक्यात. वैभववाडी तालुक्यात जी परिस्थिती अशी आहे की वैभववाडी तालुक्यात तीन जिल्हा परिषद मतदारसंघ आणि सहा पंचायत समितीच्या मतदारसंघासाठी आरक्षण नुकतंच जाहीर झालेलं आणि आपण पाहिलं तर जिल्हा परिषदेचा एकमेव जो मतदारसंघ आहे जो कोळपे, तो सर्वसाधारण प्रवर्गासाठी निश्चित झालेला आहे. आणि ह्या म मतदारसंघामध्ये अनेक म्हणजे जसे सत्ताधारी पक्षातल्या भाजपाकडून जशी उमेदवारीसाठी इच्छुकांची गर्दी आहे, तसेच विरोधक असलेले उद्धव ठाकरे पक्षाचे पक्षात देखील मोठी चुरस पाहायला मिळते आणि त्यासाठी इच्छुक उमेदवार देखील आहेत. त्याचपैकी जे उमेदवार आहेत ते गुलजार काझी आहेत, जे ठाकरे शिवसेनेच्या वैभववाडी तालुक्याचे सचिव म्हणून काम पाहत आहेत आणि ते देखील ह्या निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. त्यांच्या मनात नेमकं काय आहे, कशा पद्धतीने ते निवडणुकीची तयारी करतायत, कसं जे भाजपचं आव्हान आहे ते पेलवणार आहे, त्याच्याकडून आपण आपण जाणून घेणार आहोत. गुलजारजी, प्रथमतः कोकणसाद लाईव्हमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
जिल्हा परिषद जो निवडणूक जाहीर झालेली म्हणजे मत मतदारसंघाचं आरक्षण जाहीर झालेलं आहे आणि तुम्ही जे कोळपे जिल्हा परिषदसाठी इच्छुक आहात असं समजतंय, काय कशा पद्धतीने या निवडणुकीचं नियोजन केलात आणि काय म्हणून कशी निवडणूक ही लढवणार आपण आहात?
प्रथमतः आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आपल्या कोकणसाद लाईव्हला दिवाळीच्या शुभेच्छा देतो. आणि जसे तेरा तारखेला आरक्षण जाहीर झालेलं आहे, तर तेरा तारखेच्या आरक्षणानंतर आमच्या पक्षाकडे सुद्धा खूप लोकांच्या मागण्या त्या कोळपे जिल्हा परिषद मतदारसंघासाठी आलेल्या आहेत. आज जवळपास चार ते पाच उमेदवारांची नावं आमच्याकडे आलेली आहेत की जे इच्छुक आहेत कोळपे मतदारसंघातून निवडणूक लढवायला.
माझ्याकडे पक्षाने जेव्हा सचिवपदाची जबाबदारी दिली होती तेव्हा सचिवपदाच्या जबाबदारीबरोबर हे एक माझ्याकडे आव्हा मोठं आव्हान होतं की संघटना बांधणे आणि त्यांनी निवडणुकीला सामोरं जाणे, आणि त्या दृष्टीने आम्ही तयारी चालू केलेली आहे. आज जर बघितलात तर आपल्याकडे विरोधकांनी अशी बोंब उठवलेली आहे की विरोधी पक्षाकडे उमेदवार नाही आहेत, परंतु कोळपे जिल्हा परिषद ओपन असल्या असली तरी त्या ओपन प परिस्थितीसाठी आपल्याकडे चार ते पाच उमेदवार आता इच्छुक आहेत, त्यातील मी सुद्धा इच्छुक आहे आणि यासाठी आमची बांधणी चालू झालेली आहे. आम्ही आमच्याकडे जे दोन पंचायत समिती आहेत त्यातली कोळपे पंचायत समिती असेल आणि भिवबोडा पंचायत समिती असेल, तर त्या दोन्हीकडचे उमेदवारांची आमच्याकडे लिस्ट आलेली आहे, जिल्हा परिषदेची लिस्ट आलेली आहे. त्यानंतर पक्षाकडे ही लिस्ट आमची कालच आढावा बैठक झाली, ज्यासाठी आपले कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे आमचे जे संपर्क प्रमुख आहेत माननीय श्री अरुणभाई दुधवडकर साहेब हे आले होते. त्यांच्या सं त्यांच्याकडे आम्ही लिस्ट ही सुपूर्द केलेली आहे. आता तो पक्षाचा निर्णय आहे की कोणत्या उमेदवाराला तिथून उतरवलं जाईल. सर्व गोष्टींचा विचार करूनच उमेदवारी निश्चित केली जाईल आणि जो उमेदवार दिला जाईल त्याच्यासाठी संपूर्ण पक्ष सर्व जे इच्छुक उमेदवार आहेत ते ताकदीने त्याच्यासाठी उभे राहतील.
तुम्ही या मतदारसंघात उमेदवारीसाठी इच्छुक आहात, काय म्हणून ही निवडणूक लढवावं वाटतं आणि कशासाठी?
ह्या निवडणुकीकडे जर बघितलं तर आज लोकशाहीचा जर तुम्ही अभ्यास केला तर लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाचं महत्त्वाची भूमिका नेहमीच राहिलेली आहे. कारण लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर सक्षम विरोधी पक्ष ते त्या ठिकाणी असला पाहिजे. आणि आज असं चित्र बघायला मिळतं की वैभववाडी तालुक्यामध्ये मागच्या काही वर्षापासून भाजपाचं एक वर्चस्व राखण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. ते वर्चस्वाला कुठेतरी आम्हाला वाटतं की त्या वर्चस्वाला कुठेतरी आपण आव्हान दिलं पाहिजे. जे आमचे जे जनता आहे त्या जनतेचे प्रश्न आपण लोकांसमोर सरकारसमोर मांडले पाहिजेत, त्यांच्या समस्या आहेत त्या लोकांसमोर नेल्या पाहिजेत. कारण आज असं एक चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो की भाजप म्हणजे विकास आणि विकास म्हणजे भाजप, परंतु प्रत्यक्षात जर तुम्ही ग्राउंड लेवलला गेलात, गावागावामध्ये गेलात तर तसा फारसा विकासाची गंगा इथे वाहताना आपल्याला दिसत नाही. आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये की आपला जो एकूण जो मतदार आहे, जो नागरिक आहे आपला या तालुक्यात राहणारा, जिल्ह्यात राहणारा, तो जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के हा हे नागरिक जे आहेत हे मुंबईसारख्या ठिकाणी, पुण्यासारख्या ठिकाणी रोजगाराच्या संधीच्या शोधात तिकडे जाऊन स्थायिक झालेले आहेत. आणि या परिस्थितीमुळे गावाच्या गावं जी आहेत ते आता ओस पडायच्या मार्गावर आलेली आहेत. गावामध्ये विकास ठप्प झालेला आहे, लोकांना रोजगार नाही आहे, शेतीच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलं जाते सत्ताधाऱ्यांकडून. आज भात पिकासारखी विम्याचे सारखी सुविधा उपलब्ध असताना पण संपूर्ण लोकांचे विमे उतरवले जात नाहीत, त्यामुळे त्यांना ते पदा त्यांच्या लाभापासून ते वंचित राहत आहेत. ही कुठेतरी जेव्हा आम्ही लोकांमध्ये ग्रामीण भागामध्ये फिरतो तेव्हा लोकांमध्ये कुठेतरी ही एक जाणीव निर्माण होते की आपल्याला एक असा नेता पाहिजे की जो लोकांचे, सामान्य लोकांचे प्रश्न आहेत ते समोर आपल्या पंचायत समितीमध्ये मांडू शकेल, जिल्हा परिषदेमध्ये मांडू शकेल आणि लोकांना त्यांच्या लोकांना फार मोठं काय नको असतं, लोकांना छोट्या छोट्या गोष्टींच्या त्यांच्या मागण्या असतात त्या पूर्ण करून देणारा नेता, पूर्ण करून त्यांच्या त्या मागण्या लोकां सरकारपर्यंत पोहोचवणारा नेता त्यांना अपेक्षित असतो. तर ती लोकांची अपेक्षा घेऊन आपण ह्या इलेक्शनमध्ये उतरण्याचा आमचा प्रयत्न आहे.
गुलजार काजींची ओळख जी आहे ती एक शेतकरी, सामान्य शेतकरी आणि उच्च शिक्षित शिक्षण घेऊन शेती क्षेत्राकडे वळलेला हा तरुण राजकारणाकडे का वळू पाहतोय? राजकारणाकडे येण्यामागचं का कारण?
राज म्हणजे असं बघा की जसं मी तुम्हाला सुरुवातीलाच उल्लेख केला होता की लोकशाही हा जो विषय आहे तो लोकशाहीमध्ये जर असं पंडित नेहरूंनी पण सांगून ठेवलं की सुशिक्षित वर्गाने जर लोकशाहीकडे किंवा राजकारणाकडे दुर्लक्ष केलं तर सुशिक्षित वर्ग जर आला नाही तर मग अडाणी लोकं राजकारणामध्ये जास्त पुढे जातात आणि त्याच्यामुळे जे लोकांचे मुख्य प्रश्न आहेत ते तिकडे त्याकडे दुर्लक्ष केलं जातो. माझं जेव्हा मी राजकारणाकडे आलो, ॲक्च्युली मला राजकारणामध्ये जेव्हा फारसा इंटरेस्ट नव्हता, पण जेव्हा मी राजकारणामध्ये आलो तेव्हा मला जाणवलं की आपल्या डोक्यातल्या काही संकल्पना आहेत. जसं तुम्ही सांगितलं की मी शेती करतो, प्रगतशील शेतकरी वगैरे, मला वेगवेगळे पुरस्कार पण मिळाले, नुकताच तुमच्या कोकण लावीचा पण आपल्याला पुरस्कार मिळाला. पण जेव्हा मी लोकांमध्ये जातो तेव्हा मी एकटा मोठा झालो तर त्याचा तसा फायदा होत नाही. पण एक राजकारणाकडे जर आपण बघितलं, राजकारणामध्ये उतरलो आपले, तर एक मोठा व्यासपीठ आपल्याला उपलब्ध होतो लोकांचे प्रश्न मांडायला. तर ते व्यासपीठ उपलब्ध व्हावं अशी माझी इच्छा होती, कारण मी एकटा काही बदल करू शकत नाही, पण राजकारणात आलो तर थोडाफार प्रमाणात आपण लोकांना सामोरे जाऊन लोकांना एकत्र घेऊन आपण लोकांच्या समस्या ज्या आहेत, लोकांचे जे प्रश्न आहेत ते नेमकेपणाने मांडू शकतो, कारण तिथे एक व्यासपीठ उपलब्ध होतं. म्हणून मी राजकारणामध्ये येऊन ह्या प्रकारे लोकांना सहकार्य करण्याचा, लोकांबरोबर लोकांचे प्रश्न मांडण्याचा माझा एक छोटासा प्रयत्न आहे.
आपण जर पाहिलं तर कोळपे मतदारसंघात मोठी चुरस आहे, ती भाजपाकडून मोठे मातब्बर नेते तिथून इच्छुक आहेत. तुम्ही देखील ठाकरे शिवसेनेकडून इच्छुक आहात. कसं या त्यांच्या या आव्हानाला कसं तोंड देणार आणि कशी निवडणूक लढवणार?
बघा, निवडणूक म्हटले की आव्हान असतंच, मग तो पक्ष मोठा असेल किंवा छोटा असेल, तो प्रत्येक जण आपापल्या परीने समोरच्या उमेदवाराला आव्हान देण्याचा प्रयत्न करतो. आता त्या बाबतीत आम्ही पण आमचं काही नियोजन केलेलं आहे, आमचं काही मायक्रो मॅनेजमेंट्स आहेत, उमेदवार देण्यापासून ते अगदी निवडणुकीला कसं सामोरं द्यावं, ह्या सगळ्याच गोष्टी काही पक्षबंधनामुळे मी तुमच्यासमोर उघड्या उघड करू शकत नाही आहे. परंतु त्याच दृष्टीने आमचं प्लॅनिंग चालू आहे. उमेदवार देण्यापासून ते अगदी निवडणूक लढवण्यापर्यंत प्रत्येक गोष्टीची आम्ही चाचपणी करतो आहोत. कशा प्रकारे लोकांकडे जायचं आहे, कुठले कुठले प्रश्न घेऊन जायचे, त्यांची आपण एक यादी केलेली आहे. लोकांचे मूळ प्रश्न काय आहेत, लोकांना अपेक्षित काय आहे, हे आम्ही जाणून घेण्याचा त्यांच्याकडून प्रयत्न करतो आहे. आता आपली लोकांकडे प्रत्येक विभाग वाईज आम्ही बैठक लावलेली आहे, लोकांपर्यंत पोचत आहोत. शाखा प्रमुख असतील तर शाखा प्रमुखांना जाऊन त्यांच्या गावातल्या समस्या असतील, त्यांच्या वाडीच्या समस्या असतील, त्या जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आहोत. आणि त्या अनुषंगाने एक एक योजना बनवली जात आहे आमची, आणि त्या योजनेच्या साहाय्याने आपण एक परफेक्ट प्लॅन घेऊनच या इलेक्शनला सामोरे जाणार आहोत.
आपण एकीकडे पाहतोय की निवडणुकीच्या तोंडावरती अगदी ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकारी असतील ते अन्य पक्षात प्रवेश करतात आणि अगदी आता जे आपण पाहिले तुमचं संघटन जे आहे, संघटना तुमची आहे ती कुठेतरी कमकुवत होते. येणाऱ्या निवडणुकीत हे फौज घेऊन कशा पद्धतीने निवडणुकीला शिवसेना, ठाकरे शिवसेना सामोरे जाणार आहे?
आता हा एक तुम्ही छान प्रश्न मला विचारलात, कारण आता आम्ही बघतोय की मागचे महिन्याभरात हे प्रवेशाचं पूर्ण सत्र चालू झालेलं आहे आणि प्रत्येक प्रवेशाला अशी हेडलाईन असते की वैभववाडी तालुक्यातून ठाकरे सेनेचं समूळ उच्चाटन झालं, ठाकरे सेना संपली, असं हे प्रत्येक याच्यामध्ये हेडलाईन दिली जाते. पण दहा बारा लोकांचे प्रवेश घेऊन जर ठाकरे सेना संपत असेल तर मग पुन्हा पुन्हा प्रवेश घ्यायची विरोधकांना गरज का पडते, हा एक महत्त्वाचा मुद्दा मला तुम्हाला इथं अधोरेखित करायचा वाटतो. कसं असतं की काहीतरी एक परसेप्शन क्रिएट करण्यासाठी हे प्रवेश घेतले जातात, परंतु ग्राउंड लेवलला जर आपण गेलो तर त्याची रियालिटी तुम्हाला वेगळी बघायला मिळेल. लोकांच्या मनात अजूनही ठाकरेंविषयी प्रेम आहे, शिवसेनेविषयी प्रेम आहे आणि शिवसेना ही एक भावना आहे, ती एक ऊर्जा आहे, ती अशी संपणारी नाही आहे. आणि जे जाणार आहेत ते आताच गेले तर तो उलट पक्षाला फायदा आहे, कारण परीक्ष जेव्हा आपण निवडणुकीला सामने जाणार सा सामोरे जाणार आहोत तेव्हा अत्यंत क्लिअर माइंडने आणि जे ठाकरे सेनेवर प्रेम करणारे, शिवसेनेवर प्रेम करणारे जे लोक आहेत त्यांना जेव्हा बरोबर घेऊन जाऊ तेव्हा निश्चित त्याच्यापेक्षा जास्त फायदा आम्हाला होणार आहे, मी तुम्हाला सांगू इच्छितो.
आपण पाहिलात तर तुम्ही एक तालुक्याचं पद देखील सांभाळताय पक्षाचं. तालुक्यात कशा पद्धतीने ठाकरे शिवसेना या निवडणुकीत उतरणार आहे, महाविकास आघाडी म्हणून लढणार की स्वबळावरती आहे, त्याबद्दल काय सांगाल?
पण त्याचा निर्णय वरिष्ठ पातळीवर घेतला जाईल. आम्ही आज सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय. सर्वचे सर्व म्हणजे पंचायत समितीचे सहा सीट आणि जिल्हा परिषदेच्या तीन सीट असे सर्व ठिकाणी आमचे उमेदवार असणार आहेत आणि ते तुल्यबळ उमेदवार असतील. उगाच उमेदवार उतरवायचा म्हणून आम्ही उमेदवार उतरवणार नाही, तो ताकदीचा उमेदवार असेल आणि ते जे उमेदवार असतील ते उमेदवार महाविकास आघाडीबरोबर चर्चा करून, वरिष्ठ पातळीवर चर्चा करून पक्ष जो निर्णय घेईल त्या पक्षाच्या निर्णयानुसार ते उमेदवार उतरवले जातील. परंतु हे जी निवडणूक आहे ही एकतर्फी होणार नाही हे मी तुम्हाला सांगू इच्छितो.
गुलजार काझी कोळपे जिल्हा परिषद मतदारसंघातून लढवत आहे, निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. काय डोळ्यासमोर इथले प्रश्न आहेत आणि ते कशा पद्धतीने भविष्यात सोडवले जातील?
माझ्या डोळ्यासमोर सध्या दोन महत्त्वाचे प्रश्न आहेत. एक म्हणजे रोजगार आणि दुसरं म्हणजे शिक्षण. मी जेव्हा ह्या प्रभागामध्ये फिरलो, जिल्हा परिषद कोळपेच्या संपूर्ण मतदारसंघामध्ये आम्ही अगदी आखवणे भोमपासून ते अगदी ऐनारेपर्यंत फिरलेलो आहोत. त्यानंतर इकडे वेंगसर नानिवड्याच्या परिस्थितीचा आम्ही अभ्यास केलेला आहे, कोळपेच्या परिस्थितीचा अभ्यास केलेला आहे. आज आपल्या सर्वात महत्त्वाची जी समस्या आपल्यासमोर आहे ती म्हणजे रोजगाराची समस्या आहे. कारण रोजगार जो आपला मुख्य रोजगार आहे तो शेती आहे आणि शेतीकडे आपण संपूर्णपणे दुर्लक्ष केलेले आहोत. तर या शेतकऱ्यांना आपण त्यांचा जो दरडोई उत्पन्न आहे ते दरडोई उत्पन्न वाढवण्याकडे आमचा मेन फोकस राहणार आहे. त्यासाठी आपण फार्मर प्रोड्युसर्स कंपन्या ज्या आहेत म्हणजे शेतकरी उत्पादक कंपनी, ते शेतकरी उत्पादक कंपनीच्या सहाय्याने या शेतकऱ्यांना, सर्वसामान्य शेतकऱ्यांना परवडेल अशी शेती त्यांना कशी करता येईल, त्यांचे रोल मॉडेल डेव्हलप करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत. त्यानंतर आणि सर्वात महत्त्वाचा दुसरा एक मुद्दा निर्माण होतो तो शेतकरी माल पिकवतात पण तो त्यांना विकता येत नाही.
तर तो जो माल पिकवणार आहे ते मालाला आपल्याला बाजारपेठ उपलब्ध करून द्यायला देणं गरजेचं आहे आणि ते बाजारपेठ आपल्याकडे उपलब्ध होत नाही. मग आम्ही शेतकरी उत्पादक कंपन्याकडून त्यांनी पिकवलेला माल आपण स्वतः खरेदी करून तो विकण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. त्या दृष्टीने आम्ही शेतकऱ्यांबरोबर संघटना बांधण्याचं आमचं सध्या काम चालू आहे. त्यासाठी आपण रेड सॉईल फा फार्मर प्रोड्युसर कंपनी नावाची एक कंपनी स्थापन करत आहोत, ज्याच्या सहाय्याने मुख्य करून आमचा फोकस राहणार आहे की आपल्या भागामध्ये जी कडधान्य होत आहेत, म्हणजे कुळीद असेल, नाचणी तर चवळी असेल, मूग असेल, मटकी असेल किंवा नाचणीसारखी जी पिकं जी आपल्याकडे होतात त्यांना योग्य बाजारपेठ, योग्य भाव त्यांना उपलब्ध करून देणं हे माझं वैयक्तिक त्याच्यामध्ये टार्गेट असणार आहे. कारण हे सर्वसामान्य शेतकरी करणारे ही पिकं आहेत. काजू आंबा आपल्याकडे होतोच, परंतु काजू आंबा लावायला, बाग लावायला त्यांना खर्च असतो, त्याच्यासाठी वेळ द्यावा लागतो. परंतु कुळीथ, चवळी, मूठ, मूग, मटकी ही जी पिकं आहेत ही दोन ते तीन महिन्यामध्ये होणारी पिकं आहेत. तर तशा प्रकारचे त्यांना आपण तो रोजगार उपलब्ध करून देऊन त्यांचं दरडोई उत्पन्न कसं वाढेल हा एक माझ्यासमोर सध्या एक मोठा मोठं आव्हान असणार आहे. दुसरं आपण बघतोय की आपल्या ज्या प्राथमिक शाळा आहेत, ज्या मराठी शाळा आहेत, ज्या मराठी माध्यमातून मुलांना शिक्षण देतात, मातृभाषेतून शिक्षण देतात, तर त्यांची अवस्था फार दयनीय झालेली आहे. खूपशा शाळा ह्या पटसंख्येमुळे कमी होत आहेत. तर त्या शाळांना कशी उभारी देता येईल, त्या शाळेमध्ये नवीन नवीन उपक्रम आपण कसे आणू शकतो, जसं की आर्टिफिशियल इंटेलिजन्स नावाचं सध्या आपल्याकडे वादळ उठलेलं आहे, तर या आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून शाळांना कसं सक्षम करता येईल, त्यांच्या शिक्षकांना कशा प्रकारे नवीन नवीन प्रकल्पामध्ये समावेश करून घेता येईल, त्यासाठी सुद्धा आमचा प्रयत्न राहणार आहे. माझ्याशी सध्या डोळ्यासमोर हे दोन मुख्य मुद्दे आहेत. आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे की बऱ्याचशा सरकारी योजना सध्या चालू असतात, परंतु त्या शतक सरकारी योजनांचा लाभ या आपल्या ग्रामीण लोकातल्या लोकांपर्यंत नीटसा पोचत नाही आहे. जशा शेतीच्या योजना असतात किंवा घरकुलच्या योजना असतात किंवा इतर खूप सारख्या योजना आहेत ज्या शेतकरी लोकांपर्यंत पोचत नाहीत, तर त्या योजना आपण आपल्या शाखेच्या माध्यमातून प्रत्येक ग्रामस्थापर्यंत कशा पोहोचवणार आहोत यासाठी आपण त्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
आपण आता ए आयचा उल्लेख केला, तुम्ही देखील तुमच्या गावामध्ये हा प्रकल्प राबवताय. भविष्यात तो प्रकल्प अन्य ठिकाणी राबवण्याचा आपला संकल्प आहे का? त्या दृष्टीने काही योजना आहे का?
या दृष्टीने आम्ही एक संस्था स्थापन केलेली आहे ज्याला आपण modern education empowerment and research association म्हणतो, थोडक्यात त्याला आपण मीरा म्हणतो. तर या मीराच्या माध्यमातून आपण यावर्षी दोन शाळांना टार्गेट केलेलं आहे पायलट लेवलला. हा पायलट प्रोजेक्ट आहे आणि दोन शाळांमध्ये तालुक्यातले आपण हा प्रकल्प सुरू करतो दिवाळीनंतर आता. तर या पायलट प्रोजेक्टचा अभ्यास आपण पुढचे सहा महिने करणार आहोत, म्हणजे मे महिन्यापर्यंत हे जे उरलेलं सेमिस्टर म्हणजे दुसरं जे सत्र आहे त्या दुसऱ्या सत्रामध्ये आपण अभ्यास करणार आहोत. त्याच्यामध्ये काय अडचणी येत आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला अजून काय बदल करणं अपेक्षित आहे, हा अभ्यास करून दोन हजार सव्वीसच्या वर्षामध्ये, शैक्षणिक वर्षामध्ये संपूर्ण तालुक्यामध्ये जे आपले केंद्रशाळा आहेत त्या केंद्रशाळामध्ये हा संपूर्ण कार्यक्रम राबवण्याचा आपला प्रयत्न असणार आहे आणि त्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यांची आम्हाला अपेक्षा असणार आहे.
गुलजार काजी इच्छुक आहेत उमेदवारीसाठी, याबाबत तुमच्या पक्षाच्या वरिष्ठांकडे काही बोलणं झालं का आणि बोलणं झालं असेल तर त्यांच्याकडून काय प्रतिसाद मिळाला आहे?
काल आमची जी आढावा बैठक झाली त्या बैठकीमध्ये आम्ही आमच्या पक्षाकडून पंचायत समितीसाठी, जिल्हा परिषदेसाठी जे उमेदवार इच्छुक आहेत त्यांची नावं आमचे तालुका प्रमुख नंदू शिंदे यांच्यामार्फत आम्ही त्यांच्याकडे पोहोचवलेली आहेत. आता तो पक्षाचा निर्णय आहे सर्वस्वी की कुणाला उमेदवारी द्यायची आणि कुणाला त्या रिंगणात उतरवायचं, कारण ह्या सगळ्या बाबीचा उ अभ्यास करून जो उमेदवार चालणार आहे, जो उमेदवार सक्षमपणे लढत देणार आहे त्याच उमेदवाराला पक्षश्रेष्ठी तिकीट देतील आणि ज्या उमेदवाराला ते तिकीट देतील त्या उमेदवाराचं काम हे संपूर्णपणे वैभववाडी तालुक्यातील उबाठाचे जे सर्व जे पदाधिकारी आहेत, आमचे तालुका प्रमुख नंदू शिंदे असतील, त्यानंतर आमचे जिल्हा कार्यकारी सदस्य सरवणकर साहेब असतील, त्यानंतर सहसंपर्क प्रमुख आपले नारकर साहेब असतील, संपर्क प्रमुख विठ्ठल बंड साहेब असतील, त्यानंतर सहसंपर्क प्रमुख पंढरी तावडे असतील, तसेच आमचे इतर सर्व जे संघ संघटनेचे जे पदाधिकारी असतील ते सर्व संघटनेचे पदाधिकारी एकजुटीने एक दिलाने या सर्व उमेदवारांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी मैदानात उतरणार आहेत.
काय वाटते, किती जागा वैभववाडी तालुक्यातून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष जिंकू शकेल असं तुम्हाला विश्वास वाटतो?
बघा, आम पक्ष म्हटल्यानंतर आम्ही सर्वच जागा ताकदीने लढवणार आहोत, परंतु आमचा विश्वास आहे की आम्ही तीन ते चार जागा पंचायत समितीच्या ह्या ह्या तालुक्यामधून जिंकू शकतो. हे आमचं आमचं सर्वांचं असं एक ठाम त्याच्यावरती आत्मविश्वास निर्माण झालेला आहे.
ओके काजीजी, धन्यवाद. हे होते गुलजार काजी, स्वतः कोळपे जिल्हा परिषद मतदारसंघातून इच्छुक आहे. त्याचबरोबर पक्षाची भूमिका देखील त्यांनी मा मांडलेली आहे की येणाऱ्या पंचायत समिती निवडणुकीत देखील चांगलं यश ठाकरे शिवसेना प्राप्त करेल. त्याचबरोबर त्यांनी असं देखील सांगितलेलं आहे की काही पदाधिकारी पक्षाची साथ जरी सोडत असले तरी जो मूळ शिवसैनिक आहे, जो मतदार आहे, तो पक्षाशी एकनिष्ठ आहे आणि शिवसेना ही एक भावना आहे, ती संपणारी संपणारी नाही. त्यामुळे इत काही नेत्यांच्या किंवा काही पदाधिकाऱ्यांच्या पक्ष जाण्याने पक्ष संपणार नाही असा देखील त्यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे. आणि त्याचबरोबर येणाऱ्या निवडणुकीत ठाकरे शिवसेना आपला जे आव्हान आहे ते म विरोधकांसमोर नक्कीच उभं करेल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलेला आहे. एकीकडे त्यांनी आपल्या कोळपे मतदारसंघातून उमेदवारीसाठी इच्छुक असून ती उमेदवारीची उमेदवारीवर दावा देखील केलेला आहे. त्याचबरोबर पक्ष नेतृत्व जो काही निर्णय घेईल त्या निर्णयाशी आपण बांधे बांधील असणार आहोत. पक्ष जो उमेदवार देईल त्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी या सर्व पक्षाचे पदाधिकारी असलेले काम करतील आणि येणाऱ्या या पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीत महाविकास आघाडीच्या सा साथीने एक मोठं आव्हान आहे ते भाजपसमोर निर्माण केलं जाईल आणि यश संपादन केले जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह मी श्रीधर साळुंखे, Kokansad live, Vaibhavwadi.